नमस्कार सर, अ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर. भागवत कुंडलिक मुंडे.
बरं, आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी आपण तुमच्या भुईमुगाच्या प्लॉटमध्ये आहोत.
हो.
तर भुईमुगाच्या प्लॉटसाठी आपण अ, कोणकोणते खते आणि औषधं वापरली याच्या बाबतीत आपल्याला शेतकऱ्यांना माहिती द्यायची.
भूमी पॉवर वापरला आणि प्रोम डी पी वापरलं पहिले.
बरं, एकरी आपण भूमी पॉवर आणि प्रोम डी पी एकरी किती टाकले?
त्याच्यानंतर एक बॅग टाकली प्रोमची आणि ही टाकली चार किलोची.
चार किलो भूमी पॉवर.
हो.
आणि ज्यावेळेस आपण शेंगदाण्याची पेरणी केली तर त्यावेळेस त्याला बीज प्रक्रिया कशाने केली आपण?
एस टी लावलं कंपनीचं.
एस टीने बीज प्रक्रिया केली.
हं.
खत आणि एस टीची बीज प्रक्रिया केल्यामुळे तुम्हाला काय फरक वाटते?
उगवण शक्ती शंभर टक्के दाखवली.
बरं, आणि खताचा रिझल्ट?
हं. खताचा रिझल्ट चांगला आहे त्याचा.
बरं, आणि त्यानंतर समोरच्या फवारण्या कुठल्या घेतल्या आपण?
पहिली ग्रोची आणली ग्रीन प्लॅनेटचीच आणि त्याच्यानंतर बु हे आणलं नायट्रोकिंग एफ सी पावडर स्पीडल नाईट.
हां हां बरं, पहिली फवारणी कोणती घेतली आपण?
त्याला बी ग्रो नायट्रोकिंग एफ सी पावडर आणि स्पीडल नाईट.
हां, स्पीडॉल नाईन्टी याची एक फवारणी घेतली.
हो हो.
आणि दुसरी ज्यावेळेस खाली माल सुरू झाला त्यावेळेस आपण ब्लूम नायट्रोकिंग एफ सी स्पीडॉल नाईन्टीची फवारणी घेतली.
बोलून. हो.
तर या दोन्हीच्या फवारण्यामध्ये काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
रिझल्ट खूप वाढला त्याचा.
बरं
वाढ बी झाली आणि शेंगा भरपूर लागल्या.
बरं, भुईमुगाची क्वालिटी, हे जे खतं आता तुम्ही किती वर्षापासून वापरता?
क्वालिटी चांगली आहे. तरी दोन वर्ष झाले.
दोन वर्षापासून वापरता.
हो.
तर सोयाबीन, हळद आणि गहू या पिकासाठी पण आपण याचा वापर करतो.
हळद आणि भुईमुग. हो, हरभरा, गहू.
तर तुम्ही हे जे ग्रीन प्लॅनेटचे खतं औषध आहे हे वापरून समाधानी या?
हो.
बाकीच्या शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे.
पा वापरायला पाहिजे.
बरं, कृष्णा सर, तुमचं नाव सांगा.
हं.
श्रीकृष्ण बद्रीनाथ मुंडे.
आपण सुद्धा भुईमुग पिकासाठी याच्या फवारण्या घेतल्या, रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट एकदम चांगला वाटला.
बरं, यावर्षी आता आपण वापर करण्यासाठी वाढणार समजा क्षेत्र.
हो.
ठीक
दरवर्षी समजा हे भुईमुग जळायचा, उबळायचा, ह्या वर्षी जरा कमी प्रमाणात
आहे. हां हां, आता
हं.
वाटला यावर्षी.
आपण तुम्ही हळद आणि या समोरच्या पिकासाठी वापर करणार आहे का?
हळदीसाठी आणि तूर सोयाबीनसाठी घेणार आहे.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.